शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या अत्यंत महत्त्वाच्या बातम्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल आणि अशा महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घ्यायच्या असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ लाईक लाईक नक्की करा. निवडणूक संपताच राज्यामध्ये सोयाबीनचे भाव वधारले, सरकारकडून हमीभावाने खरेदी सुरू, दर पाच हजारांच्या वर. राज्यामध्ये लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत महत्त्वाचा मुद्दा हा सोयाबीनचे घटलेले दर हाच होता. निवडणुकीपूर्वी खरोखरच चार हजारांच्या आत असलेले सोयाबीनचे दर मात्र शुक्रवारी अचानक पाच हजारांच्या वर गेले. शेतकऱ्यांसाठी ही सुखद घटना असली तरी सोयाबीनच्या दराने सत्ताधारी पक्षाच्या नाकी दम आणलेला होता. शेतकरी मित्रांनो, तुमच्या मते सोयाबीनचा हमीभाव किती असायला हवा आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच तुम्ही आपली बातमी कोणत्या जिल्ह्यातून बघत आहात, तुमच्या जिल्ह्याचे नाव सुद्धा आम्हाला कमेंट करून नक्की सांगा, जेणेकरून आम्ही तुमच्या जिल्ह्याची बातमी सुद्धा कव्हर करू. थंडीमुळे अंडी माशाचे दर वाढले, फळे दाखल, लसूण चारशे रुपये पार, कांदा नव्वद रुपये किलो, खाद्यतेल डाळी स्वस्त. मुख्यमंत्रीपदासाठी फडणवीसांचे नाव आघाडीवर, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, संघ परिवाराची भूमिका दिल्लीला कळवली, निर्णय दिल्लीमध्येच होणार. महायुती सरकारच्या राज्यारोहणाच्या हालचाली सुरू असून बलाढ्य संख्याबळ असलेल्या भारतीय जनता पक्षातून देवेंद्र फडणवीस यांचे नाव मुख्यमंत्रीपदासाठी आघाडीवर असल्याचे चित्र आहे. पुन्हा एकनाथ शिंदे यांनाच मुख्यमंत्री करा अशा प्रकारचा आग्रह शिवसेनेतून सुरू असला तरी महायुतीचा दुसरा तुल्यबळ घटक पक्ष असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून फडणवीस यांनाच मुख्यमंत्रीपदासाठी पाठिंबा देण्याचे संकेत रविवारी मिळाले. विशेष म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ परिवाराने सुद्धा फडणवीस यांच्याच नावाला पसंती दिलेली आहे. भाजपाच्या विजयाची चतुसूत्री संघ, संघटना, योजना आणि देवेंद्र. महायुतीमध्ये मंत्रिपदासाठी चुरस, फॉर्म्युला ठरला, सहा सात आमदारांमागे एक मंत्रिपद, पहिल्या यादीमध्ये फक्त बडे नेते. शिंदेंना चार अपक्षांचा पाठिंबा, आमदारांची संख्या एकसष्ट वर, ठरला दुसऱ्या क्रमांकाचा मोठा पक्ष. मुंबईकरांनी आठ आमदारांना बसवले घरी, ठाकरे तीन, शिंदे दोन, राष्ट्रवादी दोन व भाजपच्या एका आमदाराचा समावेश. लाडक्या बहिणींचे अर्ज भरणारे दोन महिन्यांपासून मानधनाच्या प्रतीक्षेमध्ये. एकनाथ शिंदेंनाच मुख्यमंत्री करा, लाडक्या बहिणींची मागणी. त्याचबरोबर एकनाथ शिंदे सेनेचे विधिमंडळ गटनेते, शिंदेच मुख्यमंत्री व्हावेत, शिवसेनेच्या शिंदे गटाच्या आमदारांची मागणी. लांबलेल्या साखर हंगामामुळे उसाला तुरे येण्याची वेळ, अतिपावसाचा परिणाम, ऊस उत्पादकांची कोंडी. मराठा ओबीसींच्या एकत्रित मतदानामुळे महायुतीला यश, सरकारचे मूल्यांकन, मोदीचे नेतृत्व, हिंदू ऐक्याचे मुद्दे ठरले प्रभावी. रिटेल कर्जात गृहकर्जाचे प्रमाण पन्नास टक्के, भारताचे घरगुती कर्ज जी डी पीच्या त्रेचाळीस टक्क्यांवर पोहोचले. दहावी बारावीचा सतरा नंबरचा अर्ज एकतीस डिसेंबरपर्यंत भरता येणार. जम्मू काश्मीरसह हिमाचलमध्ये हिमवर्षाव, उत्तर भारतामध्ये थंडीचा कडाका कायम, तापमानामध्ये सातत्याने घसरण.
टीव्ही म्यूट करून पाहण्याची वेळ आजच्या राजकारणाने आणली. कवी अशोक नायगावकर चिल्लर पार्टीचा उपक्रम उत्साहामध्ये. कराड येथील अशोक पवार, सुधीर कुंभार व सहकाऱ्यांचा गौरव. लोकप्रिय मालिकांच्या दृश्यांचा वापर, वेड्या बहिणीची वेडी माया, निकालानंतर रंगला मीमचा महोत्सव. पेन्शनधारकांना आता हयातीचा दाखला घरपोच, डिजिटल जीवन प्रमाणपत्र. पोस्ट कार्यालय म्हणते नियमांचे पालन करा आणि मिळवा दाखला. आधुनिक तंत्रज्ञानाने शेती समृद्ध होणार, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी. राष्ट्रीय ॲग्रोव्हिजन प्रदर्शनात विविध कार्यशाळा. देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पुन्हा मुख्यमंत्रीपद, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ ही नावासाठी अनुकूल, पंतप्रधान मोदी घेणार निर्णय. यंदा गहू हरभऱ्याला प्राधान्य, सोयाबीनचा खर्चही निघाला नाही, आता शेतकऱ्यांची भिस्त तुरीवर. शेतकरी विम्याच्या पंचवीस टक्के अग्रिमपासून वंचित, अतिवृष्टीच्या नुकसानीपोटी चारशे बारा कोटींची मागणी. रब्बीच्या गहू हरभरा पिकांसह फळ लागवडीकडे शेतकरी वळला. कोल्हापुरी साखळी बांधाऱ्यामध्ये मुबलक पाणी साठा, शेतकरी आनंदले. साहेब तुम्हीच आता आम्हाला झटका मशीन द्या बरं घेऊन, रब्बी पिके धोक्यात, वन विभागाकडे शेतकऱ्यांची मागणी. थंडीचा जोर वाढला, उबदार कपडे खरेदीसाठी गर्दी. हिंगोली शहरातील चित्र, कपड्यांचे दर वाढल्याने ग्राहकांना फटका. झारखंडमध्ये सलग दुसऱ्यांदा सोरेन मुख्यमंत्री होणार, झामुमसह इंडिया आघाडीला स्पष्ट बहुमत, भाजपाची निराशा. एक है तो सेफ है देशात सर्वात मोठा महामंत्र, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी. नकारात्मक राजकारणाचा महाराष्ट्रामध्ये पराभव. मी पुन्हा येईन प्रचंड व्हायरल, देवाभाऊंच्या नेतृत्वामध्ये राज्यात पुन्हा ओलांडला शंभर हा नंबर. आणीबाणीनंतरच्या स्थितीहून सुद्धा महाराष्ट्रामध्ये काँग्रेसची वाईट स्थिती. महायुतीच्या सुनामीमध्ये महाविकास आघाडीचा धुवा, सत्तेचे स्वप्न रंगवणारे राहुल गांधी, शरद पवार, उद्धव ठाकरे त्रयीचे अर्धशतकही हुकले. अकोला जिल्ह्यातील तीन लाख विद्यार्थ्यांना मिळणार आता अपार कार्ड, शाळांमधून विद्यार्थ्यांना दिला जात आहेत अर्ज, नोंदणीची प्रक्रिया सुरू. धुके ढगाळ वातावरणामुळे तूर पिकाला फटका, चिंता वाढली. वाडेगाव परिसरातील चित्र, उत्पादनामध्ये घट होण्याची शक्यता. हरभरा पिकामध्ये रानडुकराचा हैदोस, पंचगव्हाण परिसरातील चित्र, शेतामध्ये जागरण करण्याची वेळ. मजुरीच्या शोधात आदिवासी मजुरांचे जिल्ह्याबाहेर स्थलांतरण, बार्शी टाकळी तालुक्यातील चित्र, शेतीतही नुकसान. शहरातील मोबाईल टावर कंपन्यांची मनमानी, शुल्कवाढीचा तिढा सुटेना, मोबाईल कंपन्यांकडे पंच्याण्णव लाखांचे शुल्क थकीत, महापालिकेच्या हद्दीत दोनशे एक टावर. आचारसंहिता संपली, कामे लागतील मार्गी, थांबलेली विकास कामे व अनुदानाचा मार्ग होणार मोकळा. स्वाधार योजनेच्या अर्ज नूतनीकरणासाठी तीसपर्यंत मुदतवाढ, ऑनलाईन अर्ज भरणे विद्यार्थ्यांना राहणार बंधनकारक. गहू, कांदा, हरभऱ्यासाठी पंधरा डिसेंबरपर्यंत भरता येणार विमा. शेतकऱ्यांनो मतमोजणी झाली, निकालही लागला, आता पीक विमा वेळेत काढून घ्या. दोडका, कारले, फ्लावर ऐंशी रुपये तर शेवग्याचा भाव तीनशे रुपये किलो. थंडीच्या मोसमात बीडच्या भाजी बाजारात भाज्यांची आवक वाढली. लोकसहभागातून शेतकऱ्यांनी उभारला रानमाळ्यात बंधारा.
अळीच्या प्रादुर्भावाने तूर पिकाला फटका, शेतकरी हवालदिल, फुलोऱ्यावर आक्रमण, फुलांची गळती. लावलेली झाडे जगवण्यासाठी प्रयत्न हवेत, वृक्षतोडीमुळे मानवी जीवनावर परिणाम, पक्ष्यांच्या प्रजाती लुप्त होण्याच्या मार्गावर. हरभरा, गहू, ज्वारी पिकांवर शेतकऱ्यांचा भरवसा, निवडणुकीची धामधूम, हिंगोली जिल्ह्यामध्ये एक्क्याऐंशी टक्के पेरणी पूर्ण. कवठा भागातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांची गूळ कारखान्याला पसंती, ऊस कार्यक्षेत्रामध्ये गुळाची गोडी वाढली, कारखाने झाले अधिक. पांगरी वीज उपकेंद्रांचा कारभार ढेपाळला, रब्बीच्या तोंडावर वीज प्रश्न, शेतकरी आंदोलनाच्या पवित्र्यात. सीसीआयकडून कापूस खरेदी सुरू, जालना बाजारपेठ हरभऱ्यामध्ये मंदी तर सोने चांदी तेजीमध्ये. आंबे बहरासाठी मोसंबी उत्पादक शेतकऱ्यांची मशागतीची लगबग, पदरमोड सुरू, चार हजार नऊशे हेक्टरवर फळबाग तग धरणार का? सोयाबीनला किमान सहा हजारांचा भाव देण्याची मागणी, बाजारामध्ये सोयाबीनला हमीभावापेक्षा कमी मिळतोय भाव, शेतकऱ्यांमधून नाराजीचा सूर. पाटोदा येथील ऐतिहासिक बारवेचे पाणी आटपण्याच्या मार्गावर, अतिवृष्टी होऊन सुद्धा पाणी कमी, सध्या पाच ते सहा फूट पाणी साठा. सध्या स्थितीमध्ये सोयाबीन, शेंगदाणा खाद्यतेल स्वस्त, सामान्यांना मोठा दिलासा. सोयाबीन सात तर शेंगदाणा तेल प्रति लिटर मागे दहा रुपयांनी घसरले. हिवाळ्यामध्ये बाजरीची भाकरी आरोग्यासाठी उत्तम असल्यामुळे खाण्याकडे वाढता कल, यंदा बाजरीच्या क्षेत्रामध्ये घट, हिवाळा लागताच बाजरी महागली. मंठा तालुक्यामध्ये दोन वेसणीतच पराठ्यांचा खराटा, उत्पादनामध्ये मोठी घट. लातूर जिल्ह्यामध्ये गाय, म्हैस, शेळ्या, मेंढ्यांची गणना, एकशे एकाहत्तर प्रगणकांची नियुक्ती, आजपासून प्रारंभ, मोबाईलवर होणार नोंदणी, ऑनलाईन माहिती संकलन. निवघा बाजार येथे शेतकरी बचत गटाची किमया भारी, बारा ट्रॅक्टर केले खरेदी. घसरलेल्या दरामध्ये अनेकांनी साधला सोने खरेदीचा योग, काळजाचा तुकडा सोन्याने मढवणार, पंधरा दिवसामध्ये भाव दोन हजार नऊशेंनी उतरला. हंगामापूर्वीच दरामध्ये मोठी घसरण, मात्र तूर हरभऱ्याचे भाव हमीभावाच्या वरच, शेतकऱ्यांची चिंता वाढली. सोयाबीन हमीभावापेक्षा एक हजार रुपयांनी कमी. कपाशी पिकावर तंबाखूचे पाणी खाणाऱ्या अळीचा अटॅक, आधीच दर कमी, त्यामध्ये लाल्याने घटणार उत्पादन. खरीपातील नुकसान भरून काढण्यासाठी शेतकऱ्यांची धडपड, बोरवेल्सवर रब्बीतील सिंचनाची सर्वाधिक भिस्त. शेतीच्या कामाची लगबग आणि त्यासोबत वाघाची दहशत, बंदोबस्ताचे काय, जीव मुठीमध्ये घेऊन शेतकरी जातात शेतामध्ये. रब्बी हंगामामध्ये शेतकऱ्यांनी फुलवले स्वप्नाचे हिरवे शिवार, देवा आता तरी पाव. खाजगी बाजारपेठेत मिळतोय तोकडा दर, सोयाबीनने दिला दगा, आता शेतकऱ्यांची कापसावरच भिस्त. शेतमाल निघाला, बाजार समितीमध्ये वाढली वर्दळ, दर वाढवा एवढीच अपेक्षा, नऊ हजार दोनशे एक्केचाळीस क्विंटल धानाची खरेदी. हेक्टरी मिळणार पंचवीस हजार रुपये, उत्पादकांची वाढली अपेक्षा. महायुतीच्या विजयानंतर धान नोंदणीला येणार वेग, सरसकट पन्नास हजार रुपये बोनसची आस. देलोड परिसरातील धान पिकांची हत्तींकडून नासधूस, भरपाई देण्याची मागणी. वर्षभराचे श्रम मिसळले मातीमध्ये, कापणीला आलेले पीक नेस्तनाबूत.
रब्बी पिकांच्या राखणीसाठी शेतकरी करतायत झटका मशीनची खरेदी, वन्यजीवांना आवर घालण्याचा प्रयत्न, वन विभागाने अनुदान द्यावे. निराधारांची योजनेच्या लाभासाठी होते ससे होलपट, योजनांमध्ये गरजूंपेक्षा श्रीमंतांचा अधिक भरणा, लोकप्रतिनिधींनी लक्ष द्यावे, लाभार्थ्यांची मागणी. वीज केंद्रांना प्रदूषण रोखणारे एफ जी डी लावण्यास तीन वर्षाची मुदतवाढ, ऊर्जा मंत्रालयाचे पर्यावरण खात्याला पत्र, प्लॅन्टसाठी रॉ मटेरियल नसल्याचे कारण. व्यवसायाच्या प्रशिक्षणानंतर पंधरा हजार रुपये घ्या, वरून तीन लाखाचे कर्ज मिळवा. पी एम विश्वकर्मा योजना, बावीस प्रकारच्या कारागिरांना मिळणार बँकेतून अर्थसहाय्य. सी सी आय मार्फत आधारभूत किमतीने कापूस खरेदीला अखेर होणार सुरुवात, सोमवारचा काढला मुहूर्त, शेतकऱ्यांनी व्यक्त केले समाधान. यंदा लवकरच कपाशीची उलंगवाडी, मजुरांच्या हाताला काम नाही, कीड रोगांचाही वाढला प्रादुर्भाव. एकोणीस महिन्यातील कमाई एक कोटी एकतीस लाखांचा अधिक महसूल, जाहिरात दुकान भाड्यातून परेलला एकशे चौसष्ट कोटींचे उत्पन्न. भात खरेदी विक्री केंद्रावर ऑनलाईन नोंदणी, धानाला दोन हजार तीनशेचा हमीभाव परवडेना. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा.